हवामान अंदाज पुढील 7 दिवस धोक्याचे, अतिमुसळधार पावसाचा हाय अलर्ट. देशासह राज्यात अतिमुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. हवामान विभागाकडून 15 राज्यामध्ये हाय अलर्ट जारी करण्यात आला आहे. पुढील 2 दिवसामध्ये मध्य प्रदेशात अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. हवामान विभागानं दिलेल्या माहितीनुसार पुढील 7 दिवस महाराष्ट्रात अतिमुसळधार पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. पुढील 2 दिवसामध्ये महाराष्ट्रातील विदर्भात, मराठवाड्यात अतिमुसळधार पावसाची शक्यता आहे. याच दरम्यान वादळे देखील होणार असून वाऱ्याचा वेग प्रति तास 30 ते 40 किलोमीटर इतका राहण्याचा अंदाज आहे. या पार्श्वभूमीवर सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. दरम्यान आज देखील मराठवाड्यातील अनेक भागामध्ये पावसाने जोरदार हजेरी लावल्याचं पाहायला मिळालं आहे.